हे बघा मित्रांनो, आम्ही चाललोय गार्डनला. हे बघा, काय कर आदर्श, इकडे बघ.
मित्रांनो, आम्ही फायनली गार्डनमध्ये आलेलो आहे. हे बघा, आदर्श पण सोबत आहे गार्डनमध्ये. हे बघा, काय नाव आहे? माजी महापौर स्वर्गीय भारत आबा सावंत उद्यान. हे बघा, आदर्श पळते. आदर्श कुठं पळतोय? आदर्श प्रणाली पळाले बाबा.
मोबाईल घेऊन गेले ते.
मोबाईल नाही आला का आदर्श ना?
हम्म.
हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही गार्डनच्या आतमध्ये एंट्री करत आहे. किती सुंदर असं दृश्य, मस्त. हे बघा, हे गार्डन विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या समोर आहे मित्रांनो, पुणे येथे.
आपल्या फुल तोडून घेऊ का?
फुल बिल काय नाही तोडायचं, कसं तोडायचं?
हे काय तोडायचं नाही रे फुल बिल.
नीट चालायचं व्यवस्थित.
चला, प्रणाली लयच लांब गेली. ए तिला धर आदर्श, हे पळाली बघते ना, धर लवकर.
जातील. चाललंय ते बनवते
पाणी सोडलं की मग माझ्यात पावता
हे बघा, आम्ही बघायला आलो, आम्हाला वाटलं इथं कारंजा असतील, तर हे रिकामच आहे सगळ्याच्यात, पाणीच नाही आहे या गार्डनमध्ये. हे बघा, आदर्श पळालाय. पळ आदर्श, चल, दीदी पळाली.
डोंगरावरून पाणी.
फायनली हे बघा, रेश्मा, प्रणाली आणि आदर्श पळालेत. फिरायला निघतोय आम्ही.
और सुनो, फिर आते समय नमस्ते करता अगर तुम हो थोड़ी माइंड होगी तो नोटिस कर लेना, उस मोहल्ले
आदर्श कुठे गेला? गेला का?
इकडे आदर्श.
में वो दोनों से कोई बात नहीं करता है. चल बेटे, जहाँ जहाँ हो ना तो नोटिस करना,
वो देखो वहाँ
खूपच सुंदर गार्डन आहे.
नोटिस करना कि वो पगली से उस मोहल्ले में जल्दी कोई बात नहीं करता और चल के बात करती है तभी मजबूरन से नोटिस करना इसीलिए जो खुद को सम्मान नहीं करता वो दूसरे को सम्मान क्या देगा. इसलिए उठना कंडक्टर
हे आदर्श इकडे.
हाय
बच्चों को खेलने के लिए आती है.
हाय मित्रांनो, तुम्ही पण या गार्डनला.
मित्रांनो, तुम्ही पण या गार्डनला.
Bye bye.
हाँ.
हे बघा, किती सुंदर असं दृश्य आहे. दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, विश्रांतवाडी पुणे इथं गार्डन आहे, एक नंबर मस्त गार्डन. बघा मित्रांनो, आदर्श आणि प्रणाली इथं खेळतात दोघं जण. त्याला काय म्हणतात आता मला पण माहित नाही. त्याची मम्मी देते जोर जोरात झोका. काय बोलतात, कसला शिरसो बोलतात म्हण. हा द्या जोरात झोका. हे बघा चांगला त्यांचा एन्जॉय आज संडे.
अजून थोडं जोरात गेलं माझे.
दीदी नीट धर, दीदी उड्या मार नको. दीदी उड्या मार ना दीदी.
बस बस बस,
येणार नको करू.
अजून दादा तू
झोले ती.
द्या जोरात.
हा तसं धर खाली. हा
तुम्ही पण मित्रांनो येऊन इथं एन्जॉय करू शकता. फ्री ऑफ कास्ट आहे इकडं, इकडं काय पैसे वगैरे लागत नाही. खूप एन्जॉय आहे, खूप स्वच्छता वगैरे, मस्त गार्डन आहे. हे बघा आता बघा यांना दुसरीकडे जायचं आहे, हत्ती आहे तिथं आणि यांना जागाच भेटत नाही इकडं. दुसरा मुलगा सोडत नाही, नको म्हणताय उतरायला. हे बघा दोघाचा निराश झाले ते, जागा नाही का आता.
पोरगे तिथं उभा आहे बसले.
शेवटी वेट करते आता, थांबते दोघंच्या.
आता हा
शेवटी प्रणालीनं हत्तीवरती जागा मिळवलीच. आणि हे बघा जोर जोरात कसं चाललंय.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, अगं इकडे बघ.
प्रणाली हा खेळा खेळा. प्रणालीची मस्ती बघा, खूप दिवसांनी गार्डनला आल्यामुळं ती जास्त एन्जॉय करते.
उचल ना.
हा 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 काय करते? पे पे पाणी पाजते का हत्तीला? हा
हे उचलू थोडा.
हे बघा आदर्शला ती मुलगी देतच नाही. आदर्श म्हणते प्लीज दे ना दे ना, ती देतच नाहीये.
खेळ जा, देखो देखो
हे बघा ही मुलगी, हिचं नाव नाही रे, ही काय उतरायला तयारच नाही. आदर्शीला जोर जबरदस्ती उतरवायचा प्रयत्न करतोय. त्याची मम्मी आलेली आहे, आता तिला उतरवते, तरी ती उतरायला तयार नाही. फायनली ती उतरली, आदर्शला जागा भेटली. आणि आता आदर्श आणि प्रणाली हे बघा मी दोघांना दाखवतो एकत्र, दोघं खेळतात. हे बघा फुल एन्जॉय दोघांचा. चला आता ए बस झालं बस झालं, चला आता दुसरीकडे जाऊ.
खेळ ना व्हिडिओ करा.
हा त्या बघा आता तिथून उठले ते घसरगुंडीच्या इकडे आलेत. आता घसरगुंडी काय व्हायचे
अगं शिकत
ही बघा घसरगुंडी, इकडून जायचं घसरगुंडीला, इथून वरून चढायचं. हे बघा दोघं आता आदर्श आदर्श लय मस्ती करतोय. चल चल घसरगुंडी खेळ. हे बघा प्रणाली आदर्श, परत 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 एकदा परत. काय झालं आदर्श, काय झालं? हे बघा आदर्शला लयच अरे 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 कसली घसरगुंडी आहे हे. इकडून गेला तिकडून आला. हे बघा हे प्रणालीचं तर वेगळं काय, मी कुठून शोधून काढलं काय माहिती. हे बघा, अरे बाप रे, चला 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 बाबा बाबा बाबा. हे बघा हे बघा प्रणाली खूपच मस्ती करते दोघं पण. आदर्श तरी उलटाच चाललाय.
आदर्श मार खातो आता. आदर्श आता डबल नाही आला पाहिजे.
प्रणाली काय करते बघा. प्रणाली काय करायली? होय बघा बघा चढली, पडली पडली पडली, फायनली चढली तिनं. चला चला चला. हे बघा त्यांना आर्मीमध्ये जायचं म्हणतात. हे बघा दोघं चढलेत वरी. प्रणाली कसं आहे, सांभाळून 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 आदर्श. मित्रांनो हे गार्डन पुणे महानगरपालिकेचं आहे आणि विश्रांतवाडीच्या तिकडं विश्रांतवाडी पोलीस चौकी आहे ना, तिथं समोरच आहे. खूपच चांगलं गार्डन आहे. आदर्श खाली उतर, बस झालं. हे बघा मुलांना इथं खेळण्यासाठी खूपच साहित्य आहे आणि दोघं आज खूप दिवसांनी आले त्याच्यामुळं खूपच एन्जॉय करतात. हे बघा प्रणाली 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 चढली, पडशील पडशील. हे बघा
बस बस दीदी बस.
उतरा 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 उतरा, दुसऱ्याला पण चान्स द्या. बघा आदर्श, हा हा जोरात जोरात, अरे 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 पडला. अजून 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 एकदा, अजून एकदा ट्राय कर. परत आदर्श ट्राय करतोय. आता बघूया ह्या टायमिंगला जमतोय. हळू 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 हळू, हा इकडं बघा आदर्श. हा हा good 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 good. अरे आदर्शला जमत नाही आता. आदर्श म्हणतोय नको. आता इकडं चाललाय आदर्श. आता हे काय वेगळीच घसरगुंडी दिसते. प्रणाली कुठे आहे?
हा बघा आदर्शला आता त्याच्या तिकडून ट्राय करायचं त्याला. हे मस्त केलं या मुलाने एकदम फायनली. आदर्शला जमतंय का बघू ह्या वेळेस. हा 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 तो हात सोड. हा आता <laughs> फुल ट्राय करतोय आदर्श. आला आला आला, धर धर धर, शबाश शबाश शबाश. बघा त्याची मम्मी त्याला गाईड करते. आला आला आला, बापरे पडला. फायनली आदर्शचा हात झटकला आणि जोरात आपटला मित्रांनो. फुल मस्ती आज. हा हा परत एकदा ट्राय कर. हा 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 जमणार जमणार पर. हा नाही, फायनल आदर्शला जमलंच नाहीये. आदर्श हा हो, आदर्शने आता इकडे चाललाय. घसरगुंडी प्रणाली ए दीदी फुल एन्जॉय चाललाय आज लेकरांचा. बरेच दिवसांनी गार्डन हे जगा आदर्श आदर्श पण आहे, प्रणाली दोघं पण. आदर्श दमाने पडचेल. हे बघा आदर्श आणि प्रणाली गेले आणि आता फायनली इकडून येते. बघा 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 प्रणाली आदर्श आले. पळा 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 पळा. हा बघा आदर्श घसरगुंडी. अरे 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 प्रणाली घसरगुंडी. अय पडले पडले पडले. दमाने दमाने, हळू ये हळू. चला चला प्रणाली. आदर्श घसरगुंडी खेळतोय. लयच आदर्शचा एन्जॉय चाललाय आज. लागलं का? हा बघा प्रणाली पण, प्रणाली ओ आले आले आले. आश घसरगुंडी वाढलं. काय झालं, पडली वाटतं. चला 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 खेळा अजून. आदर्श चालली जोरात मस्ती. हा ये ये ये.
हा, गुड गुड गुड. हे बघा गार्डनचा तलावामध्ये आलोय आम्ही इकडं, दाखवतो तुम्हाला. हे बघा खूपच छान सुंदर दृश्य. दीदी
तिकडे पप्पाला हाय कर. या मित्रांनो, आपण तिकडे पाणी बघूया.
हे आदर्श पडशील. चला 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 तिकडं तुम्हाला दाखवतो ते एकदम मस्त आहे. अरे चला चला, पळाले बघा आदर्श पळाला.
इकडे दीदी.
फोटो काढायचे का?
बघ, असं करायचं असेल तर कसं करणार?
हे बघा कृत्रिम धबधबा, ते ऐकत नाही, पळाली प्रणाली. मी जातो त्यांच्यापाशी, हे लयच मस्ती करतात. हे असा कृत्रिम धबधबा. हे बघा काय झालं आदर्श? आदर्श पळालाय वरती. फुल एन्जॉय चालू आहे आज संडे त्याच्यामुळे त्यांचा. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच एकदा विजिट द्यायला काहीच हरकत नाही. खूपच छान असं गार्डन आहे. हे गार्डन पुण्या इथले आहे, विश्रांतवाडी, विश्रांतवाडी पोलीस चौकीच्या समोरच आहे मित्रांनो. खूप छान आहे. हे बघा असा मस्तपैकी धबधबा आहे. प्रणाली आणि आदर्श गेलेत वरी. आदर्श लयच चौकावरती गेला आदर्श. हा बघा प्रणाली इथं अडकून बसली, तिला जाताच येत नाही वरी. ओ
हे शिट्टी मारली लवकर, शिट्टी मारली त्या ताईनी.
ए चला, ए ए चला लवकर खाली, तो बाबा आला.
दे देव धरा तिला, पडल ती मस्करी कर.
चला चला, महानगरपालिकेचा माणूस आहे मित्रांनो. ह्या दोघाला चाकरी भेटली आणि फिरवा मध्ये. हा हा फिरवतो. हा हे बघा हे फिरवलेलं आहे. हा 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 थांबा थांबा आदर्श, व्यवस्थित बस, व्यवस्थित बस. हे बघा यांचा फुल एन्जॉय. दोघालाच पहिल्यांदा हे असं पाळणा भेटलाय दोघालाच. काय बोलतात त्याला, गिरकी का चक्री काय तर बोलतात. हा हे बघा मॅडम जोरात झोका देते. दे जोरात जोरात, अजून जोरात. चहा प्यायला नाही काय? दे जोरात अजून.
थांबा ना, त्यांना दाखव.
आदर्श तसं पाय करायचं नाही कधीच.
किल्ल्याच्या
तर आता आम्ही गार्डन मध्ये फिरून फिरून दमलोय मित्रांनो, बसलो. ते बघा आदर्श, प्रणाली. प्रणाली हाय कर बाळा.
होय. नाही, मी आहे नाही करणार, तुम्ही जा घरी.
का बरं घरी जाऊ?
असं.
का बरं असंच घरी जायचं?
चला, हाय करते.
हाय करती. बर आदर्श.
हाय.
हा बघा मॅडम लय दमल्यावानी दिसते.
आता मी चालले खेळायला.
तुला मॅडम म्हण पप्पा
आता मी चालले
मॅडम लय दमली म्हण.
कुठं चालले? इकडे इकडे इकडे.
खेळायला, खेळायला, खेळायला.
कुठं खेळायला ना? इकडे इकडे. प्रणाली पळाली मित्रांनो.